Hanuman jayanti 2024 इच्छा पूर्ण होण्यासाठी हनुमान जयंतीला राशीनुसार अर्पण करा हा नैवेद्य आणि बोला हा मंत्र. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गुढीपाडवा आणि श्रीरामनवमीनंतर देशभरात साजरा केला जाणारा मोठा सण म्हणजे हनुमान जयंती. 23 एप्रिल रोजी यंदा हनुमान जयंती आहे. यावर्षीच्या हनुमान जयंतीला अद्भुत शुभ योग जुळून येत आहेत. या शुभ योगामध्ये हनुमान जयंतीचे व्रत करणे शुभ मानले जाते. सर्वार्थ सिद्धी योगासह जुळून येणाऱ्या अन्य योगांच्या कालावधीत रामचरितमानस आणि सुंदरकांड पठण करणे लाभदायी मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या हनुमान जयंतीला मेष राशीत ग्रहांच्या संयोगाने उत्तम राजयोगही जुळून येत आहेत. मेष राशीत राहू, शुक्र आणि बुधाचा त्रिग्रही योगही जुळून येत आहे. विशेष योगामध्ये हनुमंताचे पूजन करणे, नामस्मरण करणे फायदेशीर असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता, आत्मविश्वास वाढीस लागतो असे म्हटले जाते. यातच हनुमंताची विशेष कृपा आणि मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यासाठी हनुमान जयंतीला राशीनुसार मंत्राचे पठण केल्यास तसेच हनुमानाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य अर्पण केल्यास त्याचा लाभ मिळू शकतो असे सांगितले जात आहे. यामुळे समस्या अडचणीतून दिलासा मिळू शकतो, यश प्रगती साध्य करता येऊ शकते. तुमची रास कोणती, राशीनुसार मंत्र आणि कोणता नैवेद्य अर्पण करावा ते जाणून घ्या. मेष रास. मेष राशीत राहू, शुक्र आणि बुधाचा त्रिग्रही योग जुळून येत आहे. हनुमंताची विशेष कृपा मिळवण्यासाठी या राशीच्या व्यक्तींनी बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच मंगलमय जीवनासाठी ओम अ अंगारकाय नमः या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम अ ह हनुमते नमः मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मिथुन रास. या राशीचा स्वामी बुध आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमंताला तुळस अर्पण करावी. तसेच शुभफलप्राप्तीसाठी अतुलित बलधाम हेमशैलाभदेह धनुजवन कृशानु ज्ञानी नामग्रगण्यम सकल गुणनिधान वानराणामधीश रघुपती प्रिय भक्त वातजात नमामी या मंत्राचा जप करावा. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीला बजरंगबलीला बेसनाच्या हलव्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम अंजनी सुताय विघ्नहे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुती प्रचोदयात या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमंतांना कणकेच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम ह हनुमते रुद्रात्मकाय हु फट या मंत्राचा यथाशक्ती जप करावा.
कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. हनुमान जयंतीला मारुतीरायाला तुपातील जिलेबीचा नैवेद्य दाखवावा, तुळस अर्पण करावी. तसेच अतुलित बलधाम हेमशैलाभदेह धनुजवन कृशानु ज्ञानी नामग्रगण्यम सकल गुणानिधान वानराणामधीश रघुपतिप्रिय भक्त वातजात नमामी या मंत्राचा जप करावा. तुळू रास. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमानाला मिश्रीचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम ह हनुमते नमः मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीरायाला चणे बुंदीचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम अ अंगारकाय नमः या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमंतांना केळी अर्पण करावी. तसेच ओम ह हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. यंदाच्या हनुमान जयंतीला या राशीच्या व्यक्तींनी मोतीचूर लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. कुंभरास. कुंभ राशीचा स्वामी शनी असून स्वराशीत आहे. या राशीच्या व्यक्तींनी सिंदूर लेप लावावा. तसेच ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मीन रास. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. गुरुग्रह स्वराशीत आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीला मारुतीरायाला मलाई, मिश्री आणि लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम ह हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.